शेतकऱ्यांना शाश्वत शेतीची माहिती व्हावी यासाठी डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठात तीन दिवसीय शिवार फेरीचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिवार फेरीला अभिनेता आमिर खान यांनीही भेट दिली आहे व शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये तीन दिवसीय शिवार फेरीचे आयोजन करण्यात आलं असून आज दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध सिने अभिनेता आमिर खान यांनी शिवार फेरीला भेट दिली. या दरम्यान आमिर खान यांनी यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. आमिर खान यांनी कृषी विद्यापीठातील दुग्धशास्त्र विभाग, फुलशास्त्र विभाग, सेंद्रिय शेती, बेकरी विभाग अशा विद्यापीठाच्या विविध संशोधन विभागाची पाहणी केली. तर दुग्धशास्त्र विभागात पाहणी करीत असताना त्यांनी तिथे असलेल्या गीर गाईला चाराही खाऊ घातला आणि गायीसंदर्भात चौकशी केली. यासोबतच आमिर खान यांनी विद्यापीठातील संशोधन केंद्रातही भेट दिली.
महत्व आहे.
हो.
तर विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्या पाहिजे, यासाठी आमिर खान यांच्या मनात एक प्लान आहे का?
किसानों किसानों का मनोबल बढ़ाने के लिए आप क्या?
एक्चुअली हम लोग वही कोशिश कर रहे हैं जो हम लोग पिछले पानी फाउंडेशन शुरू हुए हुए शायद आठ साल हो गए हम लोग। तो हमारी कोशिश वही है. हमने पहले पानी में काम किया, फिर हम खेती में काम कर रहे हैं, अब हम गट शेती में काम कर रहे हैं. तो इसमें हम लोग हर साल और ज़्यादा ही गहरे हम लोग गए हैं और हमारी कोशिश है कि हम इसको सॉल्व कर पाए. कोशिश ही कर सकते हैं हम लोग.
किसानों को क्या आह्वान करोगे, क्योंकि सिंचाई अभी बहुत ही बढ़ेगी, क्योंकि फसल में जो उपजाऊ होना है वो वहाँ पे है नहीं.
मैं अपने आप को काबिल नहीं समझता हूँ. मैं अपने आप को काबिल नहीं समझता हूँ कि मैं किसानों को इस मुद्दे पे मैं समझा सकूँ कि उनको क्या करना है, क्या नहीं. मैं उस काबिल नहीं हूँ.
सर, शिवार फेरीची पाहणी केली, काय श- चर्चा झाली शेतकऱ्यांसोबत?
ॲक्च्युली त्यांच्यासोबत आज माझा इत- इतकं अ, बात झालं नाही, कारण मी अ,
व्यथा जाणून नाही घेतल्या का त्यांच्या?
हा.
त्यांच्या व्यथा अडचणी जाणून नाही घेतल्या का?
आज मला चान्स मिळालं नाही, कारण मी अ, गडाख साहब बरोबर मी अ, सगळं स- मतलब मैं समझ रहा था कि क्या क्या हो रहा है, तो इसलिए फार्मर्स के साथ मेरी इतनी आज बात बातचीत नहीं हुई.
ओके सर, सर akola में आके एक बार.